काय विचारायचं? बरं, काळा आहे पण कावळा नाही. नीट लक्ष द्या. काळा आहे पण कावळा नाही. ए अरे सांगू तर दे मला. काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही, मला फुले वाहतात पण देव नाही, सांगा पाहू मी कोण? आधीपासूनच मान हलवायला.
माणूस.
माणूस नाही. नीट ऐका ना. काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही, मला फुले वाहतात पण मी देव नाही. नाही, त्यांच्या त्यांना येऊ द्या नंबरनुसार. हा, ए सांगू नका, बोलू नका.
भिंत.
हा, नाही.
भिंत. पत्र.
हा, नाही.
पत्र. वही.
नाही. नाही.
झाड.
नाही.
केस.
अयो, लय उत्तर सांगायला हा. खूप छान, टाळ्या वाजवायच्यासाठी. आता नीट लक्ष देऊन ऐका, नीट लक्ष देऊन ऐका. काय होतं? काळा आहे पण कावळा नाही म्हणजे केस कसे असतात? लांब आहे पण साप नाही म्हणजे केस कसे असतात? मला फुले वाहतात पण मी देव नाही. केसाला काय वाहतो आपण? म्हणजे आपण फुलं लावतो ना, लेडीज लावतात की नाही? आपण केसामध्ये फुलं लावतो, गजरा लावतो की नाही? म्हणून या कोड्याचं उत्तर काय आहे? अरे तुझे खूप खूप अभिनंदन, तू खूपच कोड्याचं उत्तर सांगायला लागला. अभ्यास सुरू केला तू. हा, छान. बसा खाली, चला. नुसतं घ्या घ्या म्हणतात.